पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Mirror फाउंडेशनचे संस्थापक रमजान शेख यांच्या वाढदिवसानिमित्त एका संस्मरणीय इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात विविध समुदायातील लोकांना एकत्र आणलं गेलं, जे एकता आणि सौहार्दाचं सुंदर भावनेचं प्रतीक होतं. संजोग वाघेरे पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळाराम पाटील, बबन पाटील, सतीश पाटील, सुदाम पाटील आणि भावना घाणेकर यासारख्या प्रमुख व्यक्तींनी उपस्थिती दर्शवली. त्यांच्या उपस्थितीने फाउंडेशनच्या उपक्रमांना आणि एकत्रिततेच्या त्यांच्या सामायिक दृष्टिकोनाला त्यांचा पाठिंबा अधोरेखित केला. या मेळाव्यात मुस्लिम आणि हिंदू समुदायाचा सक्रिय सहभाग होता, ज्यात आंतरधर्मीय सद्भाव आणि परस्पर आदर दिसून आला. हा कार्यक्रम विविध क्षेत्रातील लोकांना एकत्र येण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आणि बंध मजबूत करण्यासाठी एक व्यासपीठ बनला. रमजान शेख यांनी शांततापूर्ण सहअस्तित्व आणि सुसंवादी जीवनाचं महत्त्व अधोरेखित करून एक प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी उपस्थितांचं आणि होप मिरर फाउंडेशन टीमचे मनापासून आभार मानले.